जाताना गाडीचा रस्ताच अडवतात. ही आहेत आमची लेकरं. हा ब्राउनी, ती लिली आणि ही लाली, ही मिम्मी आणि ही ब्लॅकी. सावकाश. 2 मिनटं, तुला पण देते ब्लॅकी, तुला देते ना, 2 मिनटं. ब्लॅकी सर, सर इकडे. ब्राउनी ये, चल ये. हे बघ, हे बघ, हे बघ इकडे ये, देख. हां, खावा खावा, खा पिल्लू. एक मिनिट है पिल्लू, एक मिनिट है पिल्लू. चलिए चलिए बुढ़िया, ये बाबू बूढ़ा हो गया बेचारा, कैसे हो गया कुछ दिनों के बाद. ये देखो, ये इसको ट्यूमर हो गया है, बाहर निकल के आया इसका ट्यूमर. काय करणार ना लेकराचं, खूप त्रास होतो पण काही करू शकत नाही. काळू इकडे ये, चल चल, तुला इकडे देते, इकडे. आप उसके डराते हो क्या? उसको डराते हो क्या? भाग रहा है इसको. ए इकडे चल काळू, चल ये लवकर, चल पटकन. हीरो इधर आ, इधर आ हीरो, ये खा ले, खा हे हीरो, ये खा, चल पटकन. गुड बॉय ना तू, गुड बॉय ना, ये ले. अरे बाबा तू का असं करतोयस, इकडे ये. हं. ए ये बाबू, ये पटकन. हा आहे ना, सगळ्यांचं खाऊन टाकलं याने, सगळ्यांचं. हा खूपच खतरनाक आहे बघा, हा सगळ्यांचं खातो गदडा.
चल इकडे. चल इकडे, चल ये. चला आजा. ह्याला इथंच देते कारण खा पटपट, खाऊन झालेला आहे. तू खा बाबू. अजय देवगणची नसबंदी केली तेव्हापासून अजय देवगण आजारी आहे. आत्ता कुठेतरी थोडंसं खातोय तो, पण जो मनाला त्रास होतो ना, सांगू शकत नाही मी शब्दात.